नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 7, तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, आज जोर तो उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसत आहे. पावसाचा खूप जोर आहे मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे. नंदुरबार, जळगाव, मालेगाव ह्या भागात मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार तर कुठे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता रात्रीच्या सुमारात आपल्याला बघायला मिळू शकते. तसं जळगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो यावल, सावदा, चोपडा, एरंडोल, जामनेर, रावेर, उदळी, जानोरी ह्या भागात मित्रांनो जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं शिरपूरच्या भागात देखील मित्रांनो शिरपूर, धुळे, साक्री, नंदुरबार ह्या भागात देखील आपल्याला जोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तर मित्रांनो इकडे जर बघितलं तर मालेगावच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री ते मध्यरात्री आहे. मनमाड, कन्नड ह्या भागात देखील मित्रांनो हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर तसा जोर मित्रांनो नाशिकच्या पूर्ण परिसरामध्ये आहे. इगतपुरी, वाडा, पालघर, नाशिक ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते कुठे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री ते मध्यरात्री आहे. तर मित्रांनो विदर्भात बघितलेच तर विदर्भाच्या परिसरामध्ये शेगाव, अमरावती ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो वाशिममध्ये जर बघितलं तर वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं मित्रांनो तर हलक्या सरी बघायला मिळू शकतात आपल्याला. विजयपूर, जालना, श्रीरामपूर, पैठण ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अहिल्यानगरमध्ये जर बघितलं मित्रांनो तर अहिल्यानगरच्या परिसरामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, कुठे तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं खाली तर पुणे, सातारा, सांगली या भागात देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर सोलापूरच्या भागात देखील मित्रांनो वारे बघायला मिळतील. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस कुठे पडला तर पडेल मित्रांनो, नाहीतर आपल्याला संपूर्ण रात्रभर वारे बघायला मिळू शकतील. पंढरपूर, तुळजापूर ह्या भागात देखील मित्रांनो हलक्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो सकाळच्या सुमारात जर बघितलं तर जळगावच्या भागात मित्रांनो आपल्याला उद्या सकाळी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मालेगावच्या उत्तरे भागामध्ये जोरदार, नंदुरबारच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. शेगाव, अमरावती, अमरावतीच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो.
तसं मित्रांनो, नाशिकच्या उत्तर भागामध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इगतपुरी, पालघर, मुंबई, पुणे सकाळच्या सुमारास मित्रांनो आपल्याला ह्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, सोलापूर, नांदेड या भागात देखील मित्रांनो आपल्याला सकाळच्या सुमारास ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसं मित्रांनो, नागपूरच्या परिसरात जर बघितलं तर नागपूरच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला सकाळी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. भंडारा, उमरेड, वर्धा ह्या भागात मित्रांनो आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर कुठे तुरळक भागामध्ये रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा होता रात्री आणि सकाळचा हवामान अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.